आता विनर तशी बोलला तर हिलाच द्यायची.
परत चान्स तुम्हाला, चान्स आहे. तुला मानाचा आदर आहे हो का? तिला संधीला झालं वाटतंय.
मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉग मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, कसे आहात? एकदम मजेत तर मजेतच राहा. मित्रांनो, आजचा आहे गणपती बाप्पाचा आपला दुसरा दिवस. तर आज दुसऱ्या दिवसात काय काय होतं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण जाऊ इकडे. पोरा पण गेले, त्यांच्या पण दाखवतो. हे बघ, कबड्डी खेळायला बी लागल्यात. त्यांना काय आता सुट्ट्या आहेत, इथून काय नाही त्या कंदाल्या यांच्या चालू होतील. इकडे आहे आपला गोट्या जेट्या घेतला. लाइटिंगचा काम निलेश आहे, लाइटिंगचा काम चालू आहे. झाला आज फायनल होईल आमचा सगळा मंडपाचा पण क्लिअर होईल. काय बाबा आता भंगार केलं ते एकदम. हा? आड्डू नको ना कानपट पुरी यायला अड्डा तो मध्ये मध्ये काय बघ गोट्या बघ हे का अड्ड्यात आहेत. धरला यार. हा आउट कसा काय? इथे रेस नाही, रेस नाही ना. आउट कसा काय? रेस तरी आहे का? हा? हे बघा तेलूर किती घालत, आवाज नाही निघायचा. इकडे घेतला चहाची व्यवस्था चालू आहे, एक एक पूजा चालू आहे.
हा बोल ना.
तुला नाही चहा भेटणार चल.
भेटेल भेटेल.
भंगार माणसांना चहा नाही इथे भेटणार. चहा बघ घरी. हे बाय मम्मीच नाही तेलूर. पूजा झाली, आता आपल्याला निघायचे, डबल घरी जायचे आता.
वगैरे सर्व झाले, आता पोरा पण जमल्यात, पोरांचा आता खेळ होणार आहे थोड्या वेळात. सध्या पोरा बी लागल्या खेळायला.
हा खेळ प्रत्येक लाईन दिला का? दिला, दिला.
दिला आहे. हा, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन बोल लागले. एक, दोन, तीन. स्टार्ट. डीजे. इकडे ठेव, सुनील.
गावचा. चला तिकडे, तिकडे, तिकडे चला. ए, सांगू नका.
भेटणार नाही मला.
अरे हो.
बास्केट शोधा ना, बॉल गटवा.
ए,
बरोबर, बरोबर, घे, घे, घे. थोडी पुढे, थोडी पुढे. मागे जा, मागे जा, मागे जा.
ए, पोरं, उठा.
हा, मागे.
उठा
ए, तुम्ही उठा रे, तुम्ही मध्ये उठा. ए, तुम्ही बाजूला. मधीचे पोरं बाजूला. जा, जा, जा. गटवा, गटवा. मागे जा, मागे जा, तिकडे जा, तिकडे, तिकडे जा. जा, मागे, मागे जा, मागे जा. मागे जा. बास्केट शोधा ना, बॉल गटवा. आणि विजय व्हा. जा, मागे जा, तिकडे जा, तिकडे जा. जा तिकडे. समोर जा, सरळ, सरळ जा, सरळ जा. सरळ जा, सरळ, सरळ. सरळ, सरळ. ए, बॉल दे तिला, इकडे बॉल दे. अरे, तिकडे बॉलच नाही. बॉल दे. मागे, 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 मागे फिर, मागे फिर, मागे फिर, मागे फिर, मागे फिर. पकडन. मागे फिर. जा सरळ. टाक, टाक, टाक.
ए, हिला दिसताय, हिला दिसताय. दिसताय.
जा मागे जा.
माझं ठेव, आता उचला, चला ठेवून दे तिकडे.
समोर घे.
तिकडे ठेवून दे, आता उचला, चला.
फक्त फिरवा तुम्ही, हे स्पर्धकांना फिरवा. फिरवा तुम्ही. हा, फिरवा, फिरवा.
ए, आता उचलू नको का फायनल?
सहकार्य करा वाटल्यास. बाकी सहकार्य करा त्यांना. बाकीच्यांना फिरवा फक्त. फिरवा, फिरवा, बरोबर आहे. हात लावून फिरवा, हात लावून फिरवा. बरोबर, बरोबर, घे, घे.
सुंदर. नाव काय तुझं इकडे? मस्त प्रयत्न केला. नाव काय यांचं? जीविका तुपे. मस्त या ठिकाणी हा राऊंड झाला, शेवटचा राऊंड खूप सुंदर. जीविका तुपे या ठिकाणी विजय झाले. जोरदार टाळ्या द्या जीविकासाठी. चला.
जाणार जर उभे.
सदस्य जनार्दन मंगल हुमणे यांनी सुंदर असं या ठिकाणी आम्हाला योगदान दिलं, सहकार्य केलं आणि सुंदर अशी बक्षीस मिळाली. त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं त्याचा सुद्धा सत्कार करतो, स्वागत करतो. त्याचा सुद्धा आम्ही एक अभिमान आमच्या मनात आहे, कारण खूप सुंदर तो दरवर्षी आम्हाला सहकार्य करत असतो. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप सुंदर. तीन बोलल्याशिवाय निघायचं नाही आपण, जागेच उभं राहा. हात नाही लावता, हात खाली घ्या. एक, दोन, तीन. रिटर्न यायचे आपल्याला, परत यायचे आपल्याला. प्रसाद तुपे विजय झाला. प्रसाद ये, इथे उभा राहा. तीन, चला. हा, मस्त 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 मस्त. घ्या घ्या. सावकाश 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 करा. परत या रिटर्न, रिटर्न परत. हात लावता, हात लावता. वा वा, मस्त. दुर्वासाठी टाळ्या होत्या. मस्त खेळले हो का. आमची इच्छा पूर्ण झाली म्हणायची. हा, वा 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 वा. दुर्वासाठी टाळ्या. एक, दोन, तीन, स्टार्ट करा. लाव डीजे आता.
I I
शेवटचा फायनल राऊंड.
ए, पाय लावलाय, पावल्याला पाय लावलाय, पाय लावला, पाय लावला, पाय लावला. डबल चला, डबल चला, डबल.
सुपर आहे का? सुपर आहे. जिंकला होतो. स्टार्ट. डीजे ऑपरेटर भरत जोशी, या लवकर या. आपलं स्वागत आहे. या जरा या. प्रचंड काय आरामात केलं नाही. या लवकर. वा, वा, सुंदर. चला ये बाई इकडे. जिंकलेला तो फायनल राऊंड. चला, जे स्पर्धेत जिंकले आहे त्यांनी इकडे या. शेवटचा फायनल.
नीट दोर बांधा रे.
I, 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 I.
एवढं स्पीडला बॉल पहिले घालेल ना तो विजय आहे का?
नंतर वरती घेऊ हा का?
तो विजय होईल, लक्षात ठेवा. नाही, रिटर्न नाही, सिंगलच. सिंगल जायचं आपला, सिंगल मध्ये विजय होणार. चला, रेडी का?
रेडी. एक, दोन, तीन बोला. एक, दोन, तीन बोला का?
घ्या, घ्या. ट्राय कर, ट्राय कर. हळूहळू. हात नका लावू. नाही, मग तुम्ही खाणार पण बिस्किट. नाही, मग तुम्ही खाणार बिस्किट आता. अरे, टाळ्या तर वाजवा. टाळ्या तर वाजवा. पहिल्या स्पर्धेत विजय झाले तर विजय. लक्षात ठेव. शेवटचा प्रयत्न करा. 1 मिनिट, फक्त 1 मिनिट शेवटचा. एक, दोन, ओके. चल. आराध्य अधिकारी विजय झाले. चला.
दे.
प्रयत्न करतात पण काही जमत नाही.
हळू हळू घे, होईल बघ. हे आमच्या मानव आकऱ्यावाला आहे.
मंडळ संघटना तुम्ही. ऐका जरा.
हे दात दिसतात.
हात नाही लावायचा. एकदम सावकाश करा तुम्ही. या.
या.
सुंदर अशी ॲक्शन पाहायला मिळते. बाद झाले. खेळ, खेळ, खेळ. परत चान्स तुम्हाला. खेळूया, कोण जिंकल? ॲक्शन खूप छान आहे. मस्त. लको मारलं तशी ॲक्शन आहे. अरे, लय बसली. खाल्ला काय? ठीक आहे, बस तू जिंकलाय. ही ॲक्शन पहा, सुंदर अशी ॲक्शन. वा. वारगडे बंधू. इकडे सुद्धा चालू आहे.
अरे वा, सुंदर. इकडे, इकडे, इकडे.
आता जिंकला होता.
दक्ष जोशी या ठिकाणी विजयी झालेले आहे. हा. वारकरी खूप प्रयत्न करतात, पण अजून काही बिस्किट येईल नाही. नाही, पद्धतशीर. ठीक आहे, चला, तुम्हाला परत संधी भेटेल का? ठीक आहे.
थांब जरा, चालू नाही झाला.
स्पर्धक आहे का? पडला ना बिस्किट परत घ्यायचा, परत ठेवता कपाळावर. घ्या स्टार्ट.
थांब रे.
बिस्किट ठेवा. तिथे पुढे सरक, थोडं पुढे सरक. चला, एक, दोन, तीन, चार.
एक गेला, एक गेला, उठ.
पुढे सरका, पुढे सरक तू. पुढे सरक ना, पुढे सरक तू. ओके. सावकाश सावकाश घ्यायचंय, काय नका करू, एकदम सावकाश. जोरात मार आले होते, पडलाय. बिस्किट पडून जायला का मग? लक्षात ठेवा, सावकाश जरा. जोरदार टाळ्या द्या. पडल्यानंतर बाद घे बिस्किट द्या. जनार्दन, बिस्किट ठेवून घे. जनार्दन, बिस्किट ठेवून घे. प्रशांत, एक मिनिट आहे का? 5 चेंडू आहेत, त्याच्यानंतर 3 चेंडू लोटवील तो या ठिकाणी उभा राहिला स्पर्धा, पुढच्या स्पर्धेसाठी.
काय बाबा आता बार बार करीत झालाय. हा, या घे.
चला स्टार्ट कर प्रशांत. बस बस झालं.
त्याला जे गाणं ते फायनल धरली जाईल.
ठीक आहे, चला. नाहीतर या मुलीला फायनल घोषित केलं जाईल. कोणाला खेळायचं का लहान मुलींमधून? नाही ना? बघा, विचार करा, कोणी बाकी राहिले खेळायचा, आपण या ठिकाणी यायचं खेळा.
चला या पटकन,
लहान मुली चला, या लवकर या.
चला या. ऐ.
ओके सर. नाही, एकच चेंडू होता. येत नाही. पुढच्या स्पर्धेत येत नाही.
एक आला.
ठीक आहे.
तीन.
इथे उभे राहा. 10मध्ये तुम्हाला पाच गटवायचे आहेत. पहिल्या राऊंडला पाच चेंडू गटवायचे आहेत. 10 चेंडू प्रत्येकाला दिले जातील. कसे झालं ना? हा, चला, एक एक सुरुवात करा.
हो, बरोबर आहे. लय लांब होईल रे ते, लय लांब होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
थांब दादा, एक मिनिट.
स्पर्धक लक्ष ठेवा. गाणं बंद झाल्याशिवाय नाही. गाणं बंद झालं. गाणं बंद झालं. उभे राहा. हो, बाजू.
आयलं.
स्पर्धक काही लक्ष देत नाही. गाणं बंद झाल्याशिवाय बसत नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आहे. एक मिनिट आहे, एक मिनिट, एक मिनिट आहे, मी म्हणतो. हा राऊंड परत होईल तुम्हाला. घ्या. परत एक चान्स.
बायचा नंतर येते, पोराचं आहे. बायचा 4 तारखेला, 4 तारीख. अरे, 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 बस, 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 पटकन. अरे.
खुर्ची बाकी आहे. अजून एक खुर्ची बाकी आहे. हा, हा. बस.